नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. सांगितल्याप्रमाणे मी गूढ विद्या कमवा आणि शिका, शिका आणि कमवा हा एक भाग याचे व्हिडिओ नऊ एप्रिलपासून चालू केलेले आहे. नऊ एप्रिल गुढीपाडव्याचा सर्वप्रथम व्हिडिओ जर आपण बघितला तर आपल्याला त्याबद्दल बरीच माहिती मिळेल. जे जे लोक नवे आहेत, हा व्हिडिओ प्रथम पाह बघत असतील त्यांनी कृपया या अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि सिक्वेन्समध्ये नऊ एप्रिलपासून तर आजपर्यंत जेवढे व्हिडिओज मी टाकले आहेत ते व्हिडिओ सिक्वेन्समध्ये बघावे. त्याच्यामध्ये मी ऑकल्ट सायन्सबद्दल बरीच माहिती दिलेली आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे ऑकल्ट सायन्सचं एक खूप मोठं शास्त्र आहे, खूप मोठं त्याच्यामध्ये बरंच कंटेंट आहे. त्यातल्या त्यात मी सो न्यूमरॉलॉजीला सर्वात जास्त महत्त्व देण्याचं कारण कारण न्यूमरॉलॉजी हे शिकायला समजायला सोपं आहे आणि त्याचा कंटेंट जर तुम्ही एकदा व्यवस्थित शिकलात तर ते तुम्ही स्वतःच्या दैनंदिन जीवनात वापर करू शकता. तुम्ही त्याचा आप मूलभूत गरजा भागवण्यासाठी म्हणून पण तुमच्या ॲडिशनली बिझनेस करू, म्हणजे स्वतःचा म्हणून व्यवसाय म्हणून सुद्धा त्याला पत्करू शकतात. जे कोणी नवे स्टुडंट्स असतील ते लोक या ऑकल्ट सायन्समध्ये सुरुवातीपासून शिकून एक इंडिपेंडंटली वेगळं काहीतरी तयार करून, कंटेंट तयार करून त्यांचे ते बिझनेसमध्ये पण पडू शकतात. ऑकल्ट सायन्स म्हटलं तर बऱ्याच गोष्टी आहेत. नुसतंच मी तुम्हाला मॅक्झिमम वेळा न्यूमरोलॉजी म्हटलं तर न्यूमरोलॉजीच्या व्यतिरिक्त पण व्हिजिटिंग कार्ड्स, लोगो डिझायनिंग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण ते सुद्धा त्याच्यामध्ये पण वास्तूशी संबंधित आहे. त्याच्यामध्ये दिशा असतात, त्या दिशांच्या भरोशावर ते जे आपण बनवतो लोगो डिझायनिंग आहे किंवा व्हिजिटिंग कार्ड्स आहे, तर व्हिजिटिंग कार्ड आणि लोगो डिझायनिंगचा पण संबंध या गूढविद्येशी आहे. जर तुमचं व्हिजिटिंग कार्ड बरोबर नसेल तर तुम्हाला health, relationship, career, education, money जसं म्हणतो आपण, तर हेल्थ, रिलेशनशिप, करिअर आणि मनी, म्हणजे तुमचा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायामध्ये तुमचं जर व्यवस्थित नसेल व्हिजिटिंग कार्ड, तुम्ही जर कुठेतरी असं काहीतरी चुकीचं केलं असेल त्या कार्डवर, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. होऊ शकतो तुमचा ॲडव्हर्टिजमेंट एक्सपेन्स कंपनीचा खूप जास्ती होऊन राहिला आहे आणि मोबाईल रिटर्न्स कमी होऊन राहिले आहे, किंवा चुकीच्या पद्धतीने तुम्ही मार्केटिंग करून राहिले आहे, किंवा म्हणजे हे जे मी तुम्हाला सांगून राहिलो आहे त्याचा, तर मी सांगितल्याप्रमाणे व्हिजिटिंग कार्ड आणि व्हिजिटिंग कार्डचा पण संबंध कंपनीशी असतो, म्हणजे कंपनीचा व्यवसाय, कंपनीचा बिझनेस, कंपनीचा या ज्या गोष्टी आहे यामध्ये असतो. तर त्याच्यामध्ये सुद्धा हे ऑकल्ट सायन्सचं जर व्यवस्थित तुम्ही जर एखाद्या चांगल्या ऑकल्ट सायन्स एक्सपर्टकडे गेलात तर ते तुम्हाला तुमचं व्हिजिटिंग कार्ड ॲटलिस्ट बरोबर आहे की नाही, चूक आहे की नाही ते तुम्ही त्याची शहानिशा करू शकता. त्याच्यानंतर लोगो डिझायनिंगमध्ये पण आहे, कलर चुकीचा वापरला तर तुम्हाला त्याचे पण रिटर्न्स मिळणार नाही. मागील भागामध्ये आपण मी एक एटी वन कॉम्बिनेशन्स बोललो होतो न्यूमरोलॉजीचे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सर्वप्रथम एक आणि आठ कॉम्बिनेशन जे आहे म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर, जर समजा मुलांक एक असेल आणि भाग्यांक आठ असेल, मुलांक एकला सगळेच अंक अनुरूप आहेत म्हणजे त्याला कम्पॅटेबल आहेत, पण फक्त आठ हा एक एक्सेप्शन आहे. तर आठ हा अंक जर असेल भाग्यांक, तर मुलांक आणि भाग्यांक हे लाईफ समजा हजबंड वाईफ समजा असे असतील, एक कॉम्बिनेशनमध्ये समजा मुलांक एक हजबंड असेल म्हणजे पती असेल आणि आठ जर पत्नीचा असेल तरी पण ते संघर्षमय त्यांचं जीवन राहू शकतं. हा, त्याच्यावर उपाय आहेत, संघर्षमय राहू शकतं, वैवाहिक जीवनात त्यांना थोडे अडथळे येऊ शकतात. पण yes, again coming back to remedies, तर आपण उपाय केल्याने त्याच्यावर निष्कर्ष काढू शकतो. म्हणजे आता ज्यांचं लग्न झालेलं आहे पण मुलांक एक आहे पतीचा आणि आठ हा मुला मुलांक पत्नीचा आहे, तर त्यांना त्रास होणार जीवन दैनंदिन जीवनामध्ये त्यांचं थोडेसे हर्डल्स येणार, त्रास येणार. पण ते जर त्याला उपाय केले तर त्याच्यात तुम्हाला त्याच्यावर मुख्य म्हणजे असं आहे की रिटर्न तुम्हाला उपायच करावे लागतील, दुसरा काही त्याच्यावर योग नाही, हे नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण एक ते नऊ काल एटी वन कॉम्बिनेशन्समधून मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिली. दुसरं आहे दोन ते नऊ मध्ये कसं आहे, तर दोन हा राणीचा म्हणजे चंद्राचा अंक होतो, दोनला एक हा सूर्यदेवाचा अंक, जसं एक राजा होतो, दोन राणी आहेत तर एक राजा आहे, तर दोन आणि एकचं कॉम्बिनेशन चांगलं आहे. दोनला दोन तेही चांगलं होईल, पण त्याच्यामध्ये मग दोनला दोन पेक्षा दोनला दोन चांगलं होईल, पण याचा अर्थ हा नाही की तुम्ही तुम्हाला जर दोन आणि एकचं कॉम्बिनेशन मिळत असेल आणि दोन आणि दोनचं कॉम्बिनेशन कम्पेअर कराल तर त्याच्यासाठी प्रिफरेबली तुम्ही दोन आणि एकचं कॉम्बिनेशनला जा. दोन आणि तीन असेल समजा, दोन ड्रायव्हर आहे आणि दोन कंडक्टर आहे. ड्रायव्हर आणि कंडक्टर म्हणजे कसं असतं, आपण का म्हणतो त्याला ड्रायव्हर कंडक्टर, मुलांकाला आपण ड्रायव्हर समोर काही मेंटोर्स आहेत माझे जे न्यूमरोलॉजीचे, ते लोक हिंदी हिंदीमध्ये शिकवणारे काही लोक आहेत, ते लोक दोन याला ड्रायव्हरला मुलांकाला ड्रायव्हर म्हणतात आणि भाग्यांकाला कंडक्टर म्हणतात. तर त्याचा मागे बॅकग्राऊंड असं आहे की व्यक्तीच्या जीवनामध्ये सुरुवातीला ड्रायव्हरच काम करत असतो, म्हणजे मुलांकच काम करत असतो. आणि त्यांच्या शिकवण्यात मी असे ऐकले आहे की पंचेचाळीस वयाच्या आसपास, पंचेचाळीस ते पन्नास वयाच्या आसपास, जसं बस चालवता चालवता ड्रायव्हरचं चालवणं कंडक्टर बाजूला बसून एक पर्टिक्युलर वेळेनंतर शिकून घेतो, तसं चाळीस पंचेचाळीस वय वयानंतर कंडक्टर सुद्धा तुमचं काम करायला लागून जातो, म्हणजे भाग्यांक सुद्धा तुम्हाला काम करायला लागून जातो. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला महत्त्व मुलांकाला द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर भाग्यांकाला महत्त्व द्यायचं असतं. तर सांगितल्याप्रमाणे ड्रायव्हर जो असतो तो वयाच्या चाळीस पंचेचाळीस पर्यंत काम करून राहिला आहे मुलांक, आणि कंडक्टर पाहता पाहता तो पण बस गाडी जसे ड्रायव्हर कंडक्टरचं जसं कॉम्बिनेशन असतं तशा पद्धतीने तो पण शिकून घेतो आणि नंतर तो कार्यरत असतो. म्हणून तुम्हाला दोनच नंबर्सला महत्त्व द्यायचं आहे, एक मुलांक आहे तर दुसरा भाग्यांक. पण जास्ती महत्त्व तुम्हाला मुलांकाला द्यायचं आहे आणि भाग्यांकाला सोबत जोड म्हणून त्यालाही महत्त्व द्यायचं आहे. म्हणून मुलांक आणि भाग्यांक कॉम्बिनेशनवर आपण जेव्हा बोलतो आहे तर दोनला एक पूरक आहे, दोनला चार, आठ आणि नऊ हे पूरक नाही आहेत. तर दोनला एक पूरक आहे, जो म्हणजे दोन हा चंद्रमाचा आहे तर एक हा सूर्याचा आहे. दोनला दोन, दोनला दोन शक्यतोवर काय असतं, दोन आणि दोन कॉम्बिनेशन्सलाही थोडा त्रासदायक जातं त्यांना, मग ना त्याच्याशी दोन अति झाल्यासारखं होतं, जिथे अति तिथे माती म्हणतो तशा प्रकारचं होतं. तर दोन आणि दोन ड्रायव्हर कंडक्टर जर दोघांचेही मुलांक भाग्यांक दोनच असतील तर त्या लोकांना त्याच्याशी संबंधित काही ना काही त्रास होऊ शकतात चंद्रमाच्या संदर्भात. दोन आणि तीनचं कॉम्बिनेशन असेल समजून जा, मुलांक दोन आहे आणि भाग्यांक तीन आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना शिकण्याबद्दल वगैरे विशेष आवड राहू शकते आणि त्या क्षेत्रात असतील तर ते प्रगती करू शकतात. दोन आणि चार हे जमत नाही, चार हा राहू आहे, तर दोन आपला राणीचं कसं असतं की ती मलू म्हणजे ती थोडीशी कोमल आणि अशा प्रकारची असते स्वभावाने हे ते, पण चार वाले राहू असतं, तर चारचा राहूचे त्यांचं कॉम्बिनेशन जमणं शक्य नाही. दोनला पाच पूरक आहे. बुध हा दोन्हीकडे म्हणजे बुध हा न्यूट्रल ग्रहासारखा आहे, म्हणजे तो त्याचे सगळेच मित्र आहेत, कोणी शत्रू नाही. तर दोनला पाच चालून जातो. दोनला सहा देखील चांगला आहे. शुक्राचार्यासोबत दोनचं आणि सहाचं म्हणजे सहाचं कॉम्बिनेशन, मुलांक दोन असेल आणि भाग्यांक सहा असेल तर तो पण चांगला जातो. दोनला सात तर गूढविद्या किंवा असं त्याच्याशी संबंधित असेल तर त्या व्यवसायामध्ये प्रगती करू शकतात. तर दोनला सात देखील चांगला असतो. दोन आणि आठ चालत नाही, दोन आणि आठचं कॉम्बिनेशन नाही जमत, शनिदेव आणि ह्याचं चंद्रमाचं. दोन आणि नऊ तसं दोन मंगळ हा खूप ॲग्रेसिव्ह असतात, मंगळ नऊ नंबर, तर भाग्यांक जर नऊ असेल आणि मुलांक दोन असेल तर त्याच्यामध्ये पण ते पण कॉम्बिनेशन्स मधले आपण त्याला चांगलं म्हणू नाही शकत, कारण नऊला खूप जोरात धावायचं आहे आणि दोन हे राणी आहे तर तिला खूप हळूहळू, दोन नंबर हा खूप त्याला स्लो आवडतं दोनला, आणि नऊला खूप वेगाने जायचं आहे. तर दोनचा कॉम्बिनेशन जो आहे आणि दोन नऊचा थोडासा स्वभावाचा रचना, तर अशामध्ये थोडासा स्ट्रगल बघू शकता तुम्ही. जर अँटी कॉम्बिनेशन्समध्ये जर मुलांक भाग्यांक असतील तर डिपेंड करेल, ते व्यवस्थित अभ्यास करावा लागेल सगळ्या पद्धतीने आणि त्याच्यामध्ये तो कन्सल्टन्सीचा भाग येऊन जातो मग. पण तुम्हाला इथे महत्त्व द्यायचं सांगायचं झालं मुलांक आणि भाग्यांकामध्ये तर दोन सोबत चार, आठ आणि नऊ हे तीन अंक सोडले, भाग्यांक जर तुमचे चार, आठ, नऊ असतील दोन सोबत तर ते पूरक नाही आहेत. त्याच्यासाठी मग तुम्हाला उपाय करून त्याच्यावर काहीतरी उपाय करावे लागतील आणि त्यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर हा झाला दोन आणि इतरांचा भाग. तर अंकज्योतिषाबद्दल बरंच काही आहे. एटी वन कॉम्बिनेशनपैकी आपण एक एक कॉम्बिनेशन बघू. काल मी मुलांक एक वरून बोललो होतो, आज मुलांक दोन वर सांगितलेलं आहे. तर हा हे बऱ्याच गोष्टी आहे. एटी वन कॉम्बिनेशन खूप मोठी स्टडी आहे, त्याच्यामध्ये बरेच शिकवण्यासारखं असतं. तुम्हाला त्या त्यानुसार तुम्हाला ते ते व्यवसाय करायला पाहिजे असं असतं. मुलांकाकडे बघून तुम्हाला जर मुलांकाचा जर एखादा, जसं या या एक्झाम्पलमध्ये जर आपण बघितलं चार, आठ आणि नऊशी संबंधित काही व्यवसाय असतील आणि जर तुम्ही ते घेतले तर होऊ शकतं तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणा तितकं यश मिळणार नाही. तर जर ते कॉम्बिनेशन्सचा पण खूप महत्त्व आहे, त्याच्यावर तुम्ही तुमचं व्यवसाय, बिझनेस, शिक्षण सगळ्या गोष्टी ठरवू शकता. तर हे झालं अंकज्योतिषाबद्दल. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला माझं जे कोर्सबद्दल बोललो होतो तर त्याच्यामध्ये जर कोणी इंटरेस्टेड असेल तर त्यांनी मला व्हॉट्सॲप ग्रुपवर अवश्य संपर्क साधावा आणि मग त्यांना मी त्यांचे डिटेल्स सांगेन. सुरुवात ही न्यूमरोलॉजी, तुम्ही जर तीन महिन्याचा जर न्यूमरोलॉजीचा कोर्स केला अंकशास्त्राचा तर तुम्हाला अंकशास्त्र तीन महिन्यामध्ये समजून जाईल आणि त्याच्यानुसार नंतर काही बॅक एंड सपोर्ट जो लागेल तर तुम्हाला जे रिपोर्टबद्दल मी जो बोललेलो आहे तर बल्कमध्ये जर रिपोर्ट्स ज्यांना हवे असतील तर ते मी रिपोर्ट्स प्रोव्हाइड करू शकतो. तर त्याच्यामध्ये ते काही नॉमिनल चार्जेसमध्ये तुम्हाला ते रिपोर्ट देऊन तुम्हाला फक्त कन्सल्टन्सी काय असते तर व्यक्तीला समजून घ्यायचं असतं त्या वीस तीस मिनिटामध्ये आणि त्यांनी विचारलेलं त्याच्या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं हाही त्या माझ्या याचा भाग राहील, शिक शिकवायचा एक भाग राहील. तर त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला क त्याच्या पूर्ण त्याच्या सायकोलॉजिकली त्याला समजून घ्यायचं असतं, त्याचं काय रिक्वायरमेंट आहे, त्याला काय सर्व जास्ती कोणता त्रास त्याला होतो आहे. मुख्यतः कन्सल्टन्सीमध्ये जे लोक जातात त्यांना काहीतरी त्रास असतो, कधी कुणाला हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम आहे तर कुणाला करिअर, कुणाला एज्युकेशन, कुणाला मनी, कुणाला अजून काही, कुणाचं काही कोर्ट केसही असू शकतात, काही सांगता येणार नाही. तर म्हणजे जे काही आहे डिपेंड करेल छोट्यातल्या छोट्या कारणापासून तर मोठ्यातल्या मोठ्या कारणापर्यंत असू शकतात. तर त्याच्यावर कन्सल्टन्सीद्वारे तो जो रिपोर्ट म्हटला आहे मी तर तो रिपोर्ट असतो. त्याच्यावर दोन प्रकारचे रिपोर्ट आहेत. एक अडतीस ते चाळीस पानाचा एक रिपोर्ट होतो आणि एक वीस पानाचा रिपोर्ट आहे. तर जर कन्सल्टन्सी एखाद्याने कन्सल्टन्सी घेतली तर त्याला ते दोन्ही रिपोर्ट उपलब्ध करून दिले आणि ते रिपोर्ट्स म्हणून त्यांनी मार्गदर्शन म्हणून जरी ठेवले तरी त्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्या साठ पानाच्या रिपोर्टमध्ये बरंच काही दिलेलं आहे.
ते कंटेंट जर तुम्ही स्वतःचं बाळगलं ते तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. एवढे बोलून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवितो. आजचे पंचांग हे भाग तुम्ही मी प्रदर्शित केलेला अतिशय चांगला आहे, तुम्ही बघा. त्याच्यामध्ये संत गोरा कुंभारबद्दल माहिती दिली आहे, त्यांची आज पुण्यतिथी आहे, त्याच्याबद्दल मी पूर्ण व्यवस्थित माहिती दिलेली आहे, तर ते तुम्हाला कदाचित आवडेल. ज्यांना जे वारकरी पंथाबद्दल ज्यांना माहिती आहे तर ते लोक संत गोरा कुंभारबद्दल जी माहिती आहे ती आजच्या पंचांग या भागात दिनविशेषमध्ये मी कव्हर केलेलं आहे. तर एवढं बोलून मी आपण सर्वांना इथे माझा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.